गाणं ऐकून आणि व्हिज्युअल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे तो चमचमीत मच्छीच्या जेवणाबद्दल. हो, तुम्ही बरोबरच ओळखलात. नमस्कार मंडळी, मी जान्हवी. आज आपण आलेलो आहोत Sion Pratiksha Nagar इथे. आज मी भेट देत आहे Mumbai Agri Katta authentic Agri food या व्हॅनला. इथे बघा, आगरी चवीचं घरगुती स्टाईलचं जेवण, स्वादिष्ट जेवण तुम्हाला मिळतं. सुरमई, पापलेट, कोलंबी, खेकडा, चिकन, भाकरी, जवला, अजून बरंच काही. सगळं काही अतिशय चविष्ट, ताजं आणि परवडणाऱ्या दरात तुम्हाला उपलब्ध आहे. हे ठिकाण Sion Pratiksha Nagar येथे असून Guru Tegh Bahadur Nagar स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तुम्ही चालतसुद्धा इथे येऊ शकता. ही फूड व्हॅन भगत काका आणि काकी चालवतात. त्यांचं जेवण अगदी मनापासून बनवल्यासारखं वाटतं. मी स्वतः देखील अनेकदा इथून जेवण घेऊन गेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. ते 6 वाजल्यानंतर इथे व्हॅन लावतात आणि मंगळवार सोडला तर नेहमीच त्यांची व्हॅन तिथे लागते. तुम्ही इथे नक्की या आणि या.
आज मी ना सायनला मामांकडे गेली होते. आमचे मामा आहेत, तिकडे राहतात, तर Sion Pratiksha नगरला. हा, तर मी तिकडनं जेव्हा जेव्हा येते तिथे एक व्हॅन लागते जेवणाची आणि तिथे भगत काकी आहेत, त्या इतकं उत्कृष्ट नॉनव्हेज बनवतात. जेव्हा मी तिथून पास होत असते त्या वासानेच मला असं होतं की मी तिथे थांबून घेतलंच पाहिजे जेवण. तर मी आज काय आणलंय ते तुम्हाला दाखवते. मी आज आणलाय कोलंबी मसाला. हा बघा, कोलंबी मसाला हा मला पडला 220 रुपयाला. आणि दुसरे आणल्यात मी बोंबील, 150 रुपयाला बोंबील. आणि मी 2 डिश घेतल्यात. एका डिशमध्ये 6 बोंबील येतात. ओके, आता मी घेतलाय इथे बघा, मी घेतला हा रस्सा सुरमईचा. सुरमई खूप मोठी आहे आणि मी टोपात काढली ना त्याच्यामुळे ती थोडीशी तुटली आहे आता, पण खूप मोठी सुरमई होती. आणि नेक्स्ट मी घेतलाय जवला.
हां, सुरमई मसाला मला पडला 250ला विथ फिश, आणि विदाऊट फिश त्या बोलल्या की 90 रुपये. आणि हे घेतलाय मी जवला. जवला मला पडला 120 रुपयाचा. ही भाकरी आहे त्यांच्याकडची. भाकरी भाकरी आपण बघूया, भाकरीची साईज बघूया. मोठी साईज आहे ऍक्च्युली हातावर. भाकरी बघा, तुम्ही बघू शकता. ही भाकरी आहे 20 रुपयाची. पातळ लुसलुशीत भाकरी आहे. गरम पाण्यात केनून केलेली भाकरी आहे ही. आणि उद्यापर्यंत जरी अशी ठेवली तरी नरमच राहते. आता बघा, श्रावण चालू झाला, श्रावण संपला, गणपती आले, गणपती गेले, त्याच्यानंतर म्हाळवस पण गेला आणि नंतर नवरात्री झाली, दसरा झाला. त्याच्यानंतर आज मी किती महिन्यांनी, इतक्या दिवसांनी मी नॉनव्हेज खाते. तर चव करून सांगते तुम्हाला कसं झालंय. आधी जवला खाऊन बघते. मस्तच आंबट चिंबट आणि तिखट, मस्तच आहे. आता मी थोडासा कोलंबीचा रस्सा खाते. टेस्टी. आणि बोंबलाचा तुकडा खाऊन बघते. हा, छान झाला. थोडंसं मीठ कमी आहे पण छान मच्छी झाली आहे. तुम्ही जर कधी प्रतीक्षा नगरला जात असाल तर भगत काकींकडे नक्कीच जा आणि तिथल्या आगरी कोळी जेवणाची टेस्ट घ्या. धन्यवाद.